5 वरती जयमाला प्रसन्न बाळसिद्धनाथ प्रसन्न सुटला. 48 सुटला या मैदानातला. 48 मध्ये 5ला पिंपरीकर आहेत, 6ला वालुतकर आहेत, 7 वरती सारसोळेकर आहेत, 8 वरती आटपाडकर पिरळीकर आहेत आणि 9 वरती मासुर्णीकर आहेत. लढत पाहायला मिळते 48 मध्ये. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला बाजी मारली. गड क्रमांक 48चा निकाल, 48चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून धावलेली गाडी जयमाला प्रसन्न बाळसिद्धनाथ प्रसन्न विजय चव्हाण पिंपरीकरांचा लक्षा या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या सोमा ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी, लक्षाची गाडी सेमीसाठी पात्र. वळवा 49 वळवा.
सोडा आसिफ भैया, 49 सोडायचं आहे.